नमस्कार, शुभ दुपार सर्वांना. सर्वांना आज शेतकरी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज व्हिडिओ काढताय, काल 2 दिवस झाले व्हिडिओ नव्हता आला, खूप बिझी चाललं होतं काम, त्याच्यामुळं आज पण थोडंसं कामाचे पण काढला वेळ त्यातूनच. तर काय चाललंय सर्वांचं? खूप दिवस झाला आपला व्हिडिओ नव्हता आला, तर काय विचार नाही काय नाही, विचारलंच नाही तुम्हाला काय. आणि त्यात लाईव्ह पण नाही घेतलं ना, त्याच्यामुळं आज संध्याकाळी लाईव्ह पण घेऊयात. या सर्वजण लाईव्हला. आणि व्हिडिओ आपले कांद्याचे वगैरे पाहिले का, कसे वाटले काय नक्की कमेंटमध्ये सांगा. हे पिल्लू आमचं कसं करतंय बघा. काय चाललंय म्हणा तुमचं, झालं का दुपारचं जेवण? चाललाय त्यांचा खेळ, आम्ही चाललोय घरामागं. पहिली केलेली मका आम्ही घालवली 2250 रुपयाने, 2280ने दिली. आणि दर होता 2300, पण आमचे एक नंबर नाही, त्यांना हे भरली मावचर थोडासा कमी बसला, त्याच्यामुळे त्यांनी थोडासा कमी दर दिला. आणि पण घालवून टाकली. काही लोक म्हणतात पाऊस पाण्याचं वातावरण आहे, 22 तारखेला पाऊस सांगितला होता ना कालच्यापासून, तर कालच्यापासून पाऊस सांगितला, त्याच्यामुळं म्हटलं घालवून टाकावी. आणि इथं जवळच कंपनी सांडबोर म्हणून, तर आम्ही तिथंच देऊन टाकली. इकडं तिकडं नाही कुठं नेली बारामतीला वगैरे, इथं जवळच्या जवळ त्यांच्या आमच्या ट्रॅक्टरने नेऊन टाकली डायरेक्टली, मोकळीच ठेके नाही भरले आणि काय नाही, डायरेक्ट तिकडं नेऊन दिली मग तशीच. आणि मग आज ते सोलायची राहिली बाकीची, आणि खाली पण खूप सांडली आहे करताना वगैरे, आणि सोलताना पण सांडलेली आहे, जरा वाळली होती ना जास्त मका, मग तेच आता वेचायची चालली आहे. आज 2 दिवस वेचायची आणि नंतर परत मग तिकडली सोलायची. आता घरची मशीन असल्यामुळं आम्ही करत नाही आहोत डिरेक्ट तशी पकडाच आहे, त्याच्यामुळं सोलतोय. आणि आता सोलायची आणि मग करायची आपली घरची मशीन आहे त्याच्यामुळं. आणि सर्वांचा खूप प्रश्न येत होता सोलताय का मन, सोलताय का मन, पण ते मशीन आमच्या असल्यामुळं मग आम्हाला सोलायला लागते. मग तसं नसते आमची मशीन, तर मग अशा इथं भरपूर मशीन आहेत, हे त्या पकडासहित करतात आणि इथं सगळे करतात. पण आता आहे मशीन त्याच्यामुळं, आणि माणसं पण असतात घरी मोकळेच काय काय ना, त्याच्यामुळं मग काढतोय सोलून. आणि कधी कोणाला आता काय एवढं कामं पण नाही ती, आणि ह्यांना पण कधी कधी येतं कधी कधी नसतं, तर मग ते सगळे बसले की मग चांगलं सोलणं होतं आहे तेवढ्या वेळात. त्याच्यामुळं मग त्यांनी काय नाही एवढं हे केलं मशनीचं, त्या काय विषयच नाही काढला, असं झालं आहे. आणि लालू माझी चालली रानात, म्हणती चल चल चल, तर आता आम्ही चाललो आहे रानात मका वेचायची आहे. आत्याबाई गेल्यात पुढं, मला करायचं होतं पारायण, पण हिची मम्मा करते ना पारायण, त्याच्यामुळे म्हटलं आपण जावावं रानात. हो हाय कर ग बाबू, ती नाही चांगली चप्पल तुटली, तिकडं तिकडं करायचं हाय, इकडं करायचं हाय. हाय करा, तोंडात नाही असं हाय.
हंबा वय, हंबा आहे, हंबा दिसतोय वय हंबा त्यात. हाय कर, हाय हाय. बाबा बघतात का बघ बरं बाबा. आया चाललंय पोरांचं असतं ना जरा इकडं तिकडं खेळायचं, फिरायचं, बघायचं. आणि त्यात 2-3 दिवस झाला व्हिडिओ नाही काढले अहो, त्याच्यामुळं काय तुमच्याशी बोलणं नाही, कमेंट नाही कोणाची, काही नाही. म्हटलं आज तरी काढून घ्यावं, आज तरी विचारावं लोकांचं काय चाललंय काय नाही आपल्या यूट्यूब फॅमिलीचं. 2-3 दिवस झालं काय विचारलं नाही. आणि आपल्या मग कांद्याचा व्हिडिओ काढला ना रेन पाईपचा, त्याच्यापासून मी व्हिडिओज नव्हते काढले आणि काही विचारलं नाही कोणाला आणि काही नाही. म्हणून म्हटलं आज विचारावं काय चाललंय म्हणून. आणि हे पण सांगायचं होतं, संध्याकाळी 9 वाजता या लाईव्हला. मी 9 वाजता लाईव्ह चालू करत आहे, तर संध्याकाळी सर्वांनी या लाईव्हला. आणि व्हिडिओ कसा वाटला काय नक्की कमेंटमध्ये सांगा. कसं आहे आपलं घरच्यासारखं शेअर करत असते तुमच्याशी मी, जसं आपण घरी बोलतो तसं तुमच्याशी शेअर करत असते. काही नाही, आपले बघा काम वगैरे आवरलं, निवांत झालं, थोडंसं गाईंचं आवरलं, बाकीचं सगळं घरचं आवरलं. आणि आता म्हटलं जावं थोडा वेळ शेतातमध्ये, मका वेचायची आणि सोलायची पण आहे, तर बघू म्हटलं काय होईल ते करावं. आणि मुलं पण गेलेत पुढं, परत आत्याबाई कालवा करते नाही तर पोरांनी नाही काय करून दिल्या, तर जातो आम्ही. तर चला बबली ताई चला, उय्या मका येचायला चला. तर आम्ही आता मकाही असतो. आणि व्हिडिओ थोड्या आमची मका वेचून झाली ना 5-6 वाजता मग अपलोड करणार आहे. काढून ठेवते, परत वेळ भेटत नाही आम्हाला. सगळे येच होते मका. किती आनंद झालाय भैया भैया. हे बघा एवढी राहिली मका निम्मी, आणि इकडली होती का नाही निम्मी, ती सगळी करून घालवून टाकली. इकडं बुरकुंड पडलेत, तिकडं पडलेत, लागतात पाणी तापाय, आम्ही कोणाला देत नाही काय नाही. आणि तिकडली मग निम्मी मका राहिली अजून करायची. आता इथं खूप पसरण झाली मकाची, लय पडली, त्याच्यामुळे आता ती चालली येचायची. बघू आता मग ती ही सगळी एवढा हिचा राडा निघाला ना मग तिकडली ती मका सोलायची. तरी चालली हळूहळू, वेळ भेटेल तसं सोलायची, तेवढी सोलली आहे, अजून बाकीची सोलायची. मग एवढं झाल्यानंतर कसं वाटतंय वातावरण आमच्या इकडलं. इकडे बघा पोरं खेळ चाललाय खेळ. तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.